घरच्या घरी अशी परफेक्ट मऊ खुसखुशीत nankhatai बनवायची का? चला तर मग सुरुवात करूयात. सर्वात आधी 80 ग्रॅम तूप घेऊयात. त्यानंतरनं 80 ग्रॅम आपण यामध्ये टाकणार आहोत पिठी साखर. हे दोन घटक एकत्र केल्याने नानखटाईचा बेस तयार होणार आहे. या टप्प्यामध्ये पेशन्स लागणार आहे, पण इथेच चव लपलेली असते. जसं आयुष्यात गोडी हवी तर थोडा वेळ गुंतवावा लागतो ना, तसंच इथेही पहा, हे मिश्रण आता अगदी क्रीमी होत चाललंय. रंग बदलतोय ना थोडा, हेच परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. तुम्ही पण आमच्याबरोबर गुंता, आम्ही पण तुमच्याबरोबर गुंततो. त्यासाठी सबस्क्राईब बटन नक्की हिट करा, त्यामुळे तुम्हाला वेळोवेळी व्हिडिओचे अपडेट्स नक्की मिळत राहतील. आता इथे आपलं मिश्रण छानपैकी एकजीव एकरूप होत चाललेलं आहे. आता आपण वळूया पुढच्या टप्प्याकडे. आता यात 125 ग्रॅम मैदा आपण घालून घेणार आहोत. त्यानंतरनं 60 ग्रॅम बेसन घालून घेणार आहोत. त्यानंतरनं 30 ग्रॅम रवा घालून घेणार आहोत. तसेच यामध्ये 1 चमचा बेकिंग सोडा टाकणार आहोत आणि 1 चमचा बेकिंग पावडर टाकणार आहोत. ही सगळी घटकं मिळून नानखटाईला तो क्लासिक क्रम्बली टेक्स्चर देतात. सामग्रीची यादी डिस्क्रिप्शनमध्ये पण आहे. आता हे सगळं मॅन्युअल बीटरने छान एकजीव करूयात. हे करताना सुगंध येतो ना, तोच सगळ्यात सॅटिस्फाईंग मोमेंट असतो. थोडं हातांनी काम सोपं करण्यासाठी आता चमच्याने मिसळूया. प्रत्येक थर एकजीव झाला की पुढचा टप्पा सोपा होतो. आता हाताने हलकं मळून घेतोय. लक्षात ठेवा, फार घट्ट नाही, फक्त गोळा होईल इतपतच मळायचंय आपल्याला. आता 2 चमचे इलायची पावडर घालून घ्यायची आहे. हा सुगंध नानखटाईचं हृदय आहे. हे पीठ हाताने मळताना खूप सॉफ्ट वाटतं. तुम्ही घरी ट्राय करत असाल तर इथे थोडं प्रेमाने मळा. nankhatai म्हणजे गोडी आणि मृदुत्वाचं परफेक्ट कॉम्बिनेशन आहे.
आता या गोळ्यातून छोटे तुकडे घेऊन पेढ्यासारख्या नान खटाया तयार करूया. साईज साधारण पेढ्या इतकी असावी. प्रत्येक नानखटाईवर कापलेल्या बदामाचा एक तुकडा ठेवू आणि या छोट्या साच्यात ठेवू. सगळ्या नानखटाया साच्यात नीट बसत आहेत. दिसतायत ना किती क्यूट? आता कढईच्या तळाशी मीठ घातलं आहे. मंद आचेवर ते गरम होत आहे. त्यावर साचा ठेवून आपण झाकण लावूया. साधारण 10 मिनिटे बेक करूया. आता 10 मिनिटे झाली आहेत आणि पहा, सोनेरी खुसखुशीत नान खटाया तयार. अगदी बेकरीसारख्या दिसतायत ना घरच्या घरी इतक्या सोप्या पद्धतीने. तर तुम्ही पण घरी नक्की ट्राय करून बघा नान खटाया. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच आणखी झकास रेसिपींसाठी बाजूला दिसणारे व्हिडिओ पहा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, छानपैकी बनवत राहा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.